चौदा फेब्रुवारीला उमंग फाउंडेशनचा होणार माणुसकीचा दिवस साजरा. तीनशे पन्नास गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये मदत करण्याचा उमंग महिला फाउंडेशनचा अनोखा संकल्प. दिनांक चौदा फेब्रुवारी हा संपूर्ण जगभरात व्हॅलेंटाईन डे म्हणजेच प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी प्रेम म्हणजे केवळ फूल आणि गिफ्ट न देता एक संकल्प करून माणुसकीची मदत करणारा दिवस म्हणून साजरा करावा, अशी ही अनोखी संकल्पना उमंग महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ विद्याताई सागर आहेर यांच्या वतीने करण्यात आली. चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी येथे सलीम सुलेमान या सुप्रसिद्ध गायकांचा live concert fund raising show आयोजन केले असून लाईव्ह शोच्या प्रवेशिका या उमंग महिला फाउंडेशन येथे उपलब्ध असून या शोच्या माध्यमातून मिळणाऱ्या फंडमधून सीबीएसईच्या तीनशे पन्नास गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्यात येणार आहे. एक माणुसकीचे प्रेम म्हणून तुमची एक प्रवेशिका ही चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा व्हॅलेंटाईन डे हा प्रेमाचा नाही तर माणुसकीचा तीनशे पन्नास गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये मदत करणार आहे. आजचे विद्यार्थी हे उद्याच्या भारताचे भविष्य आहे. हेच भविष्य घडवण्यासाठी आपण नाशिककर उमंग महिला फाउंडेशन सोबत एक पाऊल टाकून मदत करू शकता, असे आवाहन उमंग महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ विद्या सागर आहेर यांनी नुकत्याच झालेल्या कालिंका मंदिर सभागृह नाशिक येथील पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. प्रसंगी व्यवस्थापक सागर आहेर यांच्यासह उमंग महिला फाउंडेशनच्या पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होत्या.
मी सौ विद्यासागर आहेर, अध्यक्ष उमंग महिला फाउंडेशन, प्रेसिडेंट ग्रोथिल एज्युकेशन सोसायटी. या पत्रकार परिषद, आजची जी पत्रकार परिषद झाली, या पत्रकार परिषदेचा जो विषय होता की आमच्या संस्थेने तीनशे पन्नास निराधार विद्यार्थी जे दत्तक घेतलेले आहे त्यांच्या फंड रेज प्रोग्रामसाठी आपण चौदा फेब्रुवारी रोजी तपोवन केला मैदान येथे आयोजित केलेला सलीम मर्चंट लाईव्ह कॉन्सर्ट शोच्या दरम्यान प्रशासनाने आम्हाला जो कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्या कोंडीत पकडण्याचा प्रयत्न किंवा ते त्याचं निश्चित कारण काय यासाठी आम्ही सर्व पत्र ही आजची ही पत्रकार पत्रकार परिषद घेतलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्वांना एक सांगू इच्छितो की गेल्या चार दिवसापासनं महानगरपालिकाने जो घाट घातलेला आहे आमचा कार्यक्रम हाणून पाडण्याचा किंवा आमच्या ह्या नोबेल क्लॉजला कुठेतरी हाणू डिस्ट्रॉय करण्याचा, तर मी सर्वांना विनंती करते की कृपया या सर्वोत्तम कार्यामध्ये, या सामाजिक कार्यामध्ये तीनशे पन्नास निराधार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सोयीमध्ये किंवा त्यांच्या घेतलेल्या शैक्षणिक पालकत्वामध्ये कृपया हे राजकारण आणू नये.
खूप मी तमाम नाशिककरांना ही विनंती करते की महानगरपालिकेकडनं प्रसारित झालेल्या सगळ्या बातम्या ह्या खोट्या आहे, कारण त्यांनी आमचा कार्यक्रमच खोटा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जर सलीम मर्चंट सरांच्या सोशल अकाउंटमधनं जर गेलात तर तिथनं त्यांनी सोशल मीडिया अकाउंटमधनं त्यांचं रितसर पोस्ट टाकलेली आहे. त्यांच्या शेड्यूलमधनं त्यांनी चौदा फेब्रुवारीचा जो शेड्यूल आहे तो नाशिकसाठी दिलेला आहे. मात्र कुठल्याही सामाजिक किंवा कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, ऑर्गनायझरशी न बोलता महानगरपालिकेने जो घाट घातलेला आहे गेल्या चार दिवसापासून आमचा कार्यक्रम हाणून पाडण्याचा, तर कृपया ह्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. यामागे जे राजकारण चालू आहे मी त्या सर्वांना विनंती करते, कृपया आपलं राजकारण थांबवावं व त्या निदान त्या तीनशे पन्नास निरा निराधार विद्यार्थी जे आहेत त्यांचा विचार करावं व ते ही सामाजिक जे कार्य आहे हे सामाजिक कार्य किंवा सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था हे राजकारण करण्याचं ठिकाण नव्हे. मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद. आपण ठरवलेली के तपोवन के एन केलाची जागा ही सुद्धा प्रायव्हेट मालकाची होती. रीतसर आपल्याला त्याचं प्र पत्र प्राप्त झालेलं होतं, तरी यामागे राजकारण करण्यात आलं. या व्यतिरिक्त आता आम्ही उद्या रेप्युटेशन दाखल करत आहोत. अल्पसंख्याक वतीने पण रेप्युटेशन दाखल होत आहे, कारण कुठेतरी या कार्यक्रमाला जातीयवादाचा रंग देण्याचा प्रयत्न कुठेतरी झालेला आहे. संस्थेचं आर्थिक नुका नुकसान यातनं खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, कारण आर्टिस्ट असेल, टेक रायडर असेल, सर्व गोष्टींना आपण जे अमाऊंट दिलेला आहे तो आपला आर्थिक नुकसानाला जबाबदार कोण? ते आर्थिक नुकसान भरून देण्याची जबाबदारी आयुक्त मॅडम घेणार का? अतिरिक्त आयुक्त नायर मॅडम घेणार का? खत्री मॅडम घेणार का? पी आर ओ योगेश कमोद ज्यांनी वेळोवेळी पत्रकारांना बोलावून पत्रकार परिषद घेतली आपल्या कार्यक्रमाच्या संदर्भात, ते जबाबदारी घेणार का? हा प्रश्न मी सगळ्यांना करते आणि उद्या मी न्यायालयीन प्रवेश प्रक्रिया या संदर्भात दाखल करत आहे. धन्यवाद.
कोणाच्या विरोध करणार आहे?
कोणाच्या विरोधात करणार?
न्यायालय.
कमिशनर, उपायुक्त, आयुक्त, पोलीस आयुक्त या सर्वांच्या विरुद्ध आम्ही उद्या न्यायालयीन प्रक्रिया आमची सुरू करत आहोत.